हे बघा खंयपर्यंत बघा, जस्ट स्टार्ट झाले आहेत खाली.
बारके.
हे बघा, मी खाली उभो असोय
पडेल आता जरा.
दोन गोतरी वजानी.
आणि स्टार्ट झाले आहेत हैसून बघा वरपर्यंत गेलो
बारके घेऊ ना.
बारकी का शिरा घालू
फणस.
बघूया, मी सिनियरांका सांगलोय काय.
ते पिकाचो नाही.
मग मुंबईक नेऊ बघा, आम्ही आंबे कैरे पाडतो, लोणचा बनवतलो.
काय दिशी
हे बघा
झाड ह्याच्यावर मार डेटावर.
पडत नाहीत, चिवट चिवट. बाबू पकडा पकडा पकडा.
Catch catch.
दांडको मार नको हे होतं.
ओ शी.
आणि दिलं नाही रे.
काय सांगते का आता तुम्ही जाताय कळला माका, मला आणि थांबायला लागला.
हे बघा जाम. हा लय माहिती आहे, पकवू नको.
हा, पुढं पाय माझे.
आई शपथ पडले ते.
हे बघा टॉमी, चल येतं मुंबई, येतं
हा बोल रे.
होय.
येतं मुंबई. नमस्कार गावाला, स्वागत करते तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललो मुंबईक, मुंबईक चाललो चाललो मुंबईक. <laughs> आणि मुंबईक चाललो, नाईलाजा आमचं मन नाही करता मुंबईक जायचा, पण आमचं नाईलाजा.
इकडे बागेत आहे.
पण चला नाईलाजा जाऊया मुंबई. आता मी आंबे आणि फणस काढू गेलो, आंबे म्हणजे कैरी काढू गेलो, कच्चे आंबे. तर काढतलो लोणचा बनवू त्यांचा आणि फणस काढलो रसाळाचो, नेतलो मुंबईत.
ते आपले महेश दांडव
चला बघूया, फणस काढूया, आंबे काढूया, कैरे.
ते दिलं.
हे काजी आहेत, कुणाचे काजी आहेत हे, हे काढल्यान.
हम्म. चला ठीक आहे, करतोय करतोय फोन करतोय.
हे बघा कुणा.
हो.
चला मग मुंबईक नेऊ बघा, आम्ही आंबे कैरे पाडतो, लोणचा बनवतलो.
काय दिशी
हे बघा
झाड ह्याच्यावर मार डेटावर.
पडत नाहीत, चिवट चिवट. हे बघ पडलो.
वाव.
धर धर ह्याच्यात भर धर.
फणस पण
ह्याच्यात लागतेले धर.
खडे हो.
ह्याच्यात लागतेले धर.
आजचा दिवस आज जातोय मुंबईला.
आपण हे हो ते हे.
हे नाही आहेत तकडे तेवढ्याच झाले हो म्हणजे.
जाम बघूया.
जाम आहे ते. झाडं दाखवायला का जाम आहे.
थांब थांब थांब
मी पाडू?
नको आहेत स्वतःच नाही.
विजू आमचे पाडता आंबे
ही बघ इकडे दोन.
नाहीच नाही लागत तिकडं.
कैरे.
हे ठेव, बांबू ठेवून दे.
काकी
काय करतोय काय?
असाच तर.
काय करतो?
आवाज दिलो.
मोठी गाठी नाही अजून.
पाठीवर.
म्हटलं गेला की काय?
आणि दुपारी जेवून दुपारी 2:30 वाजता निघतो.
मोठी गाठी हा रागे आगे मोठी गाठी आहे. ती लय आहे, घोडीची गाठी आहे ती. ती लय मोठी
गुढीची काठी नाही, गुढीची काठी खाली घाल.
घोडीची गाठी आहे ती.
हा गुढीची, गुढीपाड्याची काठी.
नाही तोलणार नाही नको. राम मी काढते तोलतो बाका.
किती रे मोठी?
अरे इथे मोठी काठी आहे बघा.
मोठी हा पण तू काय
आंबे काढतो मुंबईत नेऊक जो काढता आमच्या पोटल्या का या आधीची आई.
गाठी आहे.
पडला कुठे?
हे लांब लांब पडते.
हो कचरा नको करू. पानं काढायची पडलेली. तो पिकवा वाटतं तो. हो ठीक आहे. आणि तो उजवला पडला ना बरं.
अरे पारा मी नाही. या होय हो.
हे या हा बस झाली चल. किती काढल्या?
काढ दे, 5-10 आहेत, 4-5 झाले, जास्त नाही आहेत,
किती आले गो? 10 तरी नको.
पुरे भेजून येतात काय उपयोग त्याचा?
खराब होतले.
बाहेर खाली लोणचा करूया दुपारचा.
मुंबईत नेऊक आंबे.
अरे ती काठी मारा जाय तर वर करून करून. अरे दुसरी बघ जा काठी.
का दुसरे नाही
हे जुगाड आहे. बा घरावर पडलो, घरावर घडला या.
तो पडलो तो. बस झाले तर
किती पडले
बस झालं चल.
काय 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 ठेवून ती ऊस काटेल. काठी होती ती ठेवून दे, होती ते ठेवून.
मला बघते जमत काय
फोटो असं रागा फोटो
काय
नाही पायाखाली पायाखाली आंबो बघ.
हा उभा खाली.
ते.
तो एक तिथे एक हा पाणी ते पडलो हा.
पाय खाली किती आंबी आहेत बघा,
काठी तेरात तर बसलो.
आता लहानसे द्या.
कच्चे आहेत अजून, कच्चे आहेत.
हो बघा.
घ्यावा व्हायचं ते.
हे काढ सगळे, हे सगळे काढ.
हा सगळे काढून सगळे काढून खराब होतील तो.
थांब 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 थांब.
काठी बघ जमतली काय ती.
काय झालं बाई?
पाय लावले मी म्हणून त्याका जमाची ना. पाय लावले चला.
हे बघा, हे बघा.
हा तू पडले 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 सगळे पडले.
पडलो पाडले आणि एक.
हा पाडलं पाडलं, एक एक पडलो, तो आता कडे गेलो एक.
ते तकडे त्या बाजू बघ, त्या बाजू.
असं घेजार झाले आंबे.
ते बघ ते बघ. हे लोक ते उडवू शकतो.
एक तिकडे पडलो.
ए आयरन वेला होता.
थकलो आंबे काढून. आता जाऊया
दमाल.
हो
न्हाणीत, जाऊया न्हाणीत, जा न्हाणीत चला. जाम बघा, जाम
काठी बघ काठी बघ तकडे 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 बघ तो सारखे ठेवलं.
जा, जाम बघा विजू,
जाम नाही नाही.
बघूया ना, चला जाऊया. लांब राहा.
खाली.
एक जेव्हा खाली बघ. लय काठी ऊस पडला नाही. लय दर मार.
काठी बारीकची घेऊन ये.
शे नको, ती ओवाळलेली आहे. किती काढली दाखव आंबे. तो बघा पडले तो पण दाखव. जास्त आंबे नाही काढू का, वाईटच काढलो. हे काढ, हे काढ. तुटली का पिशवी? जास्त नाही काढू का, एवढेच होत. गावले नो आंबे काढलं. आता फणस काढू जातो. उठून जाऊया, उठून जाऊया.
चल.
म्हणून फणस काढूक जातो आता. कुठला फणस? राणे फणस.
हा.
राणे फणस, रसा रसा मला बोलतात ना, राणे काय काहीतरी बोलतात ना.
आता 3 वाजता.
हा पण राणे फणस हा आपला ना.
आता 3 वाजता निघतो.
हा विजू, राणे फणस तो आपला ना, पडातला ना.
हे चल बाय.
चला फणस काढूक जाऊया. तो फणस कुठचा? रसा ना विजू?
तो कोंबो कोणतो? गणपती, गणपती.
चलो.
गणपती घेणार गणपती.
बघा आता आंबे काढले या झाडाचे काढलो. आता हे बघा, हे परडे सगळ्यांचे. हे बघा, हे पहिला मी असं आंघोळ करायचो लहान असताना. सगळ्यांचे परडे होते. तो एक परडा, तो एक परडा, तो राजांचो परडो, ह्यो जगन्नाथ बाबूचो परडो, ह्यो परडो आमचो. ह्यो इथे न्हाणी होती. हे बघा, हे न्हाणी होती. हे जाम झाड.
जाम जाम.
जामत.
ए, काय खातो रे?
जाम बघूया, जाम नाही येत जास्त, नाही तर नेलं असतं मुंबईत.
ए, आहेत काय? घेऊन जायला नाहीत ना?
वरच ते नाही येते गावाचे कोवळे रात कसं फुललो.
हे बघा, ही आमची न्हाणी होती. हे बघा, सगळा वसाड पडला. ही नाणी होती, आम्ही आंघोळ करायचो. हे बघा, हे फणस, रानू फणस. हे बारके बारके आहेत फणस, सार्वजनिक फणस, सार्वजनिक. हे बघा, सार्वजनिक फणस. हे रानू फणस ना? मग रानू नाही, मग मला माहिती आहे. चला, रसा फणस, फणस काढूक जा. सगळे वसाड पडलेत परडे सगळ्यांचे. न्हाणी, न्हाणी म्हणजे न्हावचं आम्ही न्हातं. जाम खाता. बघा जामचं झाड.
हे बघ.
काठी घे आतमध्ये.
नाही, जाम खात नाही. काय तिकडं चल, काय कामाचं नाही.
राणी काठी घे.
हे वाटी.
हो, हे चांगले.
काठी काय?
काय?
काठी ती काय?
कशी आणायची आहे मोठी?
नाही.
खया खया काठी.
काय नाही मराने झाला.
चल मारा काठी नाही. आता सगळ्यांचे मोर्ये झाले, सगळे मोर्येत नाहतात. अरे काय भेटली इजाक भेटली काठी.
हे भेटली रे.
जुगाड केला जुगाड.
मी घासल.
जवळच आहे.
काय आता?
दोन्ही घासल.
हा?
कशी फुलं येतात ते.
कोणाची आधी पकड पकड.
हे का आपली कोण आहे?
बाबू नाही पकडा पकडा पकडा.
Catch catch.
दांडको मार नको.
आणि दिलं नाही रे.
बघा जाम.
काय सांगते का आता तुम्ही जाताय कळला माका म्हणून आणि थांबायला लागला.
हा लय माहिती आहे, पकवू नको.
हा, सगळं पाय माझे.
अरे शपथ पडले.
हे सांगायचं कारण सांगतो ना माका जावचा माका ह्या
हे रागेन तो आतमध्ये पडलो अजून.
होय बघ, होय बघ.
अगं, फसवा कसा तुम्ही दोघांनी पण.
कोणी
तू आणि आशा.
नेक्स्ट टाइम घेऊनच नाही जायचं ह्याका आणि त्याका आदू Malvan किल्ल्याक.
काढून जायचा पकवलेला माझा का विषय नाही.
विचार आता राहुला तुमच्यामुळे मेला नो बालवना जायचा.
मग हे बघा
खा ते रान 4 किलो घेऊन जातो.
चल लय वर लय लांबत.
ते लेवर काका जाऊन देतो.
चल वरती ये थोडं. काठी नाही काय.
हे एका ढोकल्याचो अजून.
कोणाचा
दीपक
चला.
हो आता ना सिरियस दिप्याचा
वाट हा. ही वाट हा. होय.
हे काढतो ना, फणस
आहे ना चल या बो.
काय कळलं आता
काढतो ना.
बंद असताना
जसा
द्यायचं ना वाटा.
बंद आहे
इथून पॅक झाली वाट. इकडे वेळ इकडे जागा होती ना.
आडो घातला आडो.
बाथरूम. श्यामा करता आवशी समीर राहता आहे आपलो समीर.
समीरकडे फोन नाही ना अजून.
समीरचे गुरा राहतात.
समीर नाही ना घरी?
नाही क्लासच
कट कर चल.
काय रे. हॅलो, हा बोल रे.
हे बघा टॉमी चल येतं मुंबई येतं येतं मुंबई येतं येतं ये.
होय.
काय नाही, मी बोलू नाही अजून.
हे बघा आमचो फणस विकवतंय.
पुन्हा पण फिरतो.
तुला काय इलो?
मुंबईत जावचा, मुंबईत जावचा मन नाही मित्रांनो,
कोणतं खयचं फोन
पण जाऊ दे.
गाव पण जाऊ खया नाईला जा.
कोण फोन तुझं?
बघा किती फणस आहेत बघा.
फणस नेवचे मुंबई. थांबा आपण बघा, फणस काढतात. मुळाकच हा फणस. हे बघा, हातान काढतात.
हा हा, बरोबर.
बाबा, पडलो फणस.
मरणाचं जड.
येता नाही आपल्या.
हे फणस काढल्याने
बस झालो, एक बस झालो.
येईल का नाही रे?
बारके नाही हं.
बारके नाही.
गोविंदा.
हे बघा
बारके.
त्या
खंयपर्यंत बघा, जस्ट स्टार्ट झाले आहेत खाली. हे बघा,
कडे
मरणाचं जड आहे, दोन गो तरी वजन
मी खाली उभो असोय आणि ताट झाले आहेत हैसून बघा वरपर्यंत गेलो हा
बारके घेऊ ना.
बारके काय शिरा घालू
फणस.
बघूया, मी सिनियरांका सांगलंय, काय सांगतो तो बघूया.
ते पिकाचो नाही.
एक बरं ना.
रसाळ फणस ना, रसाळ फणस हा ह्यो आपलं सार्वजनिक आहे ना आपण,
एक घेशील मी एक आणि बाकी
हो, पेपरच नाही माझे आता.
म्हणजे सार्वजनिक हा फणस ह्यो. मग नेऊची आता मुंबई.
एक बरं झालो.
येनो खोत.
दोन कसे काय नेते रे वजन कर. तुमका जमतलं ना.